ठेवलं ही जी आयज आयज जी जमणी विकाव असा हाचोच एक परिणाम असो दिसता तुका कितें दिसता म्हाका दिसता आमकां खूब उशिरा कळटा हे तीन एक वर्सां पयलीं हांव ह्याच विशयाचेर उलयल्लो आनी हांवें एक स्पेसिफीक म्हटलेलें की डेल्ली आवटस्कर्ट्स ऑफ डेल्ली जी एनसीआर एरिया नॅशनल रिजन कॅपिटल कळ्ळें न्हू ज्या एरियेन जमनीच्या परस्पर वादात जे मर्डरी जातात था। जा थापटा बिबटा गोयात मारतात तसं विषय नूची पुनरावृत्ती गोयात जातली काळांतरा म्हणाले तीन एक वर्षा पहिल्या आणि याची सुरवात जर पहिले जर आज हंगाल बी डीओ ऑफिस जे अंध धुंदा कारभार जाता जिच्या एखाद्या पंचायत सचिवाक <coughs> जे हात घातलो वेगळ्या त्यांना कळून चुकता सुद्धा आम्ही ऐकले की ओ कुठ नाही रे उठन आहे अशा पद्धतीची भाषा आम्हाला ऐकप हेच्या पहिली ऐकला की तेंचो हो असो त्यांचा ह्या मांंडसेटाचे असतं तर तेंचो विषय कसं असता की इधर चला थप्पड मारा एफ आय आर रजिस्टर होत आहे म्हणतात ते उदर गोली चलय कुठ नाही होत आहे कळ्ळे नू आणि हे सगळे आम्ही हे सहन करता आज सुद्धा जेव्हा एखाद्या पंचायत सचिवाक जेव्हा एखाद्या बी डीओ ऑफिस जे हात घालतात ते मारण जाता आणि थरले स्टाफ असा इतर असतात गोयकारचे अवती अवतीभोवती असलेले मनीस जर आपल्यासारखं मुकाटपणे जर पयतात हाय जे तीन वर्षांनी सांगलेले पण तीच गोष्ट घडते आणि कारण बद्दल झालं सरकार असा सरकार यंत्रणा ह्या जबाबदार असा प्रत्येक वेळाचे लोक धावून रस्त्याचे होत असं काय झालं कावून येवप मागे विपक्ष ह्यो विषय तसं जो कॉम्प्लिकेटेड झालेलो असा असेंब्ली चालू असा हा विषय तुझ्या तर्फे तुमच्या लिडरा तर्फे असेंब्लीत फाल्या येतो काय असेंब्ली सोपली फाल्या असेम्ब्ली सोपली असेम्ब्लीच्या फ्लोरचे जे जे म्हणून विषय येतात दरवेळेचे त्याच्या पहिली सुद्धा कोरगावच्या एका भुरग्याक उखललो असंच गोयकारण तो परप्रांतीय असं कोणतरी आणि अशात येऊन धावून येझल्ट ठरता रिझल्ट किरण ठरता आम्ही जोपर्यंत रस्त्याचे ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध ही तर खरं म्हणशी झाल्या मी तसं पैसे झाले ही घाणेरडे कृत्य आहे त्याचा निषेध हाय एकट्यानं पूर्ण मोरजकार किंवा गोयकारांना याचा निषेध कर